ठाण्यातील प्रतिष्ठित संस्कृती युवा प्रतिष्ठान आयोजित संस्कृती दहीहंडीसाठी यंदा खास स्पेनमधील एकशे अकरा गोविंदा दाखल होणार आहेत. आज पाम क्लब येथे युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी स्पेनमधील मॅरेक्स दे सॉल्ट एकशे अकरा गोविंदांचं स्वागत केलं. यावेळी त्यांच्या संघाच्या जर्सींचं अनावरण करण्यात आलं. आपल्या दहीहंडी महोत्सवातून दोन देशातील संस्कृतींचं आदानप्रदान होत आहे, ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपण या सर्व गोविंदांचे मनापासून स्वागत करतो. हा संघ ठाणे आणि मुंबईत विविध ठिकाणी मानवी मनोरे रचून सलामी देणार असल्याची माहिती पूर्वेश सरनाईक यांनी दिली आहे. आजपासून मॅरेक्स दे सॉल्ट या संघानं पाम क्लबच्या बाहेरील मोकळ्या जागेत मानवी मनोरे रचण्यासाठी सराव सुरू केलाय. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने त्यांनी मनोरे रचले. संघात अगदी लहान मुलामुलींपासून ते मोठ्यांपर्यंतचाही समावेश आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजता गेटवे ऑफ इंडिया येथे हा संघ सलामी देणार आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला रात्री अकरा वाजता तलावपाळी येथील शिवसेना शाखा येथे उपमुख्यमंत्री तथा ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा संघ सलामी देईल. तर पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी श्री सिद्धिविनायक मंदिरास स्पेनचा संघ भेट देणार असून त्या ठिकाणी मानवी मनोरे रचून सलामी देणार आहेत. संध्याकाळी माझगाव ताडवाडी येथे हा संघ भेट देईल. तर सोळा ऑगस्ट गोपालकाळ्याच्या दिवशी संस्कृती दहीहंडीत हा संघ सहभागी होईल. ठाणे शहराचा सांस्कृतिक मानबिंदू असलेल्या राम गणेश गडकरी रंगायतन नाट्यगृहाच्या नूतनीकृत वास्तूचा भव्य लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि ज्येष्ठ रंगकर्मी सुहास जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. या अविस्मरणीय सोहळ्यासाठी वनमंत्री गणेश नाईक, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार जितेंद्र आव्हाड, संजय केळकर, राजेश मोरे, निरंजन डावखरे उपस्थित राहणार आहेत. तसंच या निमित्तानं लोकसंगीतावर आधारित युवा कलाकारांचा फोकलोक हा कार्यक्रम होणार आहे. विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना राम गणेश गडकरी रंगायतन या वास्तूच्या नूतनीकरणासाठी राज्य शासनाकडून एकतीस कोटी रुपये उपलब्ध करून दिले होते. या निधीतून ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली रंगायतनच्या जुन्या झालेल्या वास्तूला बळकटी देऊन सर्व यंत्रणांचं नूतनीकरण्यात आलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये बांधण्यात आलेल्या रंगायतनची एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रथम दुरुस्ती करण्यात आली होती.
त्यानंतर आता सव्वीस वर्षांनी नूतनीकरण करण्यात आलं आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये नूतनीकरणाचं काम सुरू करण्यात आलं. हे काम सुरू करताना आणि कामाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर रंगभूमीवर कार्यरत असलेले कलाकार, दिग्दर्शक, निर्माते यांच्याशी महापालिकेनं सविस्तर चर्चा आणि प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानुसार गडकरी रंगायतनचं संपूर्ण रूप पालटून टाकण्यात आले. इमारतीची संपूर्ण स्ट्रक्चरल दुरुस्ती, इमारतीवरील नवीन शेड, नाट्यगृहांमधील नवीन संपूर्ण फ्लोअरिंग, रंगमंचाचं नूतनीकरण, नवीन खुर्च्या, नवीन फॉल सिलिंग, नवीन अकॉस्टिक पॅनल, संपूर्ण रंगरंगोटी, नवीन अग्निशमन यंत्रणा, नवीन दरवाजे, खिडक्या, नवीन गालिचा, फर्निचर, समोरील आणि मागील बाजूच्या दर्शनी बाजूचं सुशोभीकरण, नवीन सुरक्षा केबिन, संपूर्ण वायरिंग आणि विद्युतीकरण नव्यानं करणं, नवीन ट्रान्सफॉर्मर आणि जनरेटर बसवणं, ज्येष्ठ नागरिकांकरिता उद्वाहक बसवणं, रंगमंचावरील लाईट्स आणि ध्वनी यंत्रणा, नवीन वातानुकूलित यंत्रणा आदी कामं या निधीतून करण्यात आली आहेत. हिंदू परंपरेचा पारंपरिक दहीहंडीचा सोहळा यावर्षी मोठ्या उत्साहात ठाण्यातील जांभळी नाका येथील चिंतामणी चौकात पार पडणार आहे. तोच साज, तोच उत्सव आणि तीच महादहीहंडी आणि तीच निष्ठा यंदाही बाळगोपाळांना अनुभवता येणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या दहीहंडीत यंदाही हिंदुत्वाचा जागर होणार आहे. यंदाचं हे एकोणीसावं वर्ष असून मुंबईसाठी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मृतिप्रित्यर्थ एक लाख अकरा हजार एकशे अकरा मना मानाची हंडी, ठाण्यासाठी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे स्मृतिप्रित्यर्थ एक लाख अकरा हजार एकशे अकरा मानाची हंडी, महिलांसाठी मासाहेब मीनाताई ठाकरे स्मृतिप्रित्यर्थ एक्कावन्न हजारांच्या हंडीसह थर लावणाऱ्या पथकांना भरघोस रोख बक्षिसं देण्यात येणार आहेत. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी दहीहंडी उत्सवाचं खऱ्या अर्थानं महोत्सवात रूपांतर केले. महादहीहंडी जगभरात पोहोचवून परदेशी नागरिकांना देखील दहीहंडीचं आकर्षण निर्माण केलं आहे. या महादहीहंडी सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या पथकाबरोबर ठाणेकर नागरिकांना देखील उत्सवाचं आकर्षण ठरेल असा विश्वास शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी व्यक्त केला आहे. या सोहळ्यात युवासेनेचे प्रमुख तथा आमदार आदित्य ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. तसंच खासदार अनिल देसाई, अरविंद सावंत, विनायक राऊत, आदेश बांदेकर तसंच इतर मान्यवरही या दहीहंडीला भेट देतील.
दहीहंडीची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे जिल्ह्यात यंदा एक हजार तीनशे बत्तीस इतक्या दहीहंडींचं आयोजन केलं जाणार आहे. यामध्ये एक हजार शहाऐंशी खाजगी तर दोनशे सेहेचाळीस सार्वजनिक दहीहंडी असणार आहेत. ठाणे शहरात पाचशे त्रेचाळीस दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. त्यापाठोपाठ कल्याण, उल्हासनगर आणि भिवंडी या शहरातील चौक तसंच मुख्य मार्गांवर गृहसंकुलांच्या आवारात दहीहंडींचं आयोजन केलं जाणार आहे. त्यापैकी तीस दहीहंडी या मानाच्या असणार आहेत. तसंच जन्माष्टमीनिमित्त कार्यक्रम आणि मिरवणुकीचं देखील आयोजन करण्यात आले. ठाणे जिल्ह्यात दरवर्षी मोठ्या प्रमाणात दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं जातं. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे आणि नाशिक अशा विविध जिल्ह्यातून गोविंदा पथकं ठाणे शहरातील दहीहंडींच्या ठिकाणी थर रचण्यासाठी येत असतात. यावर्षी ठाणे जिल्ह्यातील ठाणे, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ आणि भिवंडी या शहरांमध्ये एक हजार तीनशे बत्तीस इतक्या दहीहंड्यांचं आयोजन करण्यात आले. यामध्ये एक हजार शहाऐंशी खाजगी तर दोनशे सेहेचाळीस सार्वजनिक दहीहंड्या असणार आहेत. ठाणे शहरात टेंभीनाका मित्रमंडळाच्या वतीनं टेंभीनाका येथे तर आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं चिंतामणी चौक, मनसेच्या वतीनं भगवती मैदान, संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं रहेजा गार्डन, संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं वर्तकनगर येथे मोठ्या दहीहंडींचं आयोजन केलं जाणार आहे. गोविंदा पथकांना आकर्षित करण्यासाठी दहीहंडी आयोजकांकडून थरांचा विक्रम रचणाऱ्यांसाठी लाखोंच्या पारितोषिकांची घोषणा केली जाते. ठाणे महापालिका आयुक्तालयाकडून मिळालेल्या आकडेवारीनुसार ठाणे शहरात सर्वाधिक हंड्यांचं आयोजन केलं जाणार आहे. यानंतर कल्याण, उल्हासनगर आणि भिवंडी येथे दहीहंड्यांचं आयोजन असणार आहे. गृहसंकुलातही संकुलांच्या पदाधिकाऱ्यांनी इमारतींच्या आवारात दहीहंडींचं आयोजन केलंय. दहीहंडी आधी मोठ्या भक्तिभावात साजरा होणाऱ्या श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी देखील ठाणे जिल्हा सज्ज झालाय. जन्माष्टमीनिमित्त कार्यक्रम आणि मिरवणुकांचं आयोजन करण्यात आलंय. जिल्ह्यात यावर्षी एकशे सत्तावन्न मंदिरांसह विविध ठिकाणी जन्माष्टमीचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये ठाणे तेवीस, भिवंडीमध्ये एकोणतीस, कल्याण त्रेचाळीस, उल्हासनगर पंचवीस, वागळे इस्टेट सदोतीस या ठिकाणी जन्माष्टमीचं आयोजन करण्यात आलंय. मुंबई दादर येथील टिळक भवन काँग्रेस प्रदेश कार्यालय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाची राज्यस्तरीय कार्यकारिणी आढावा बैठक अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रपाल गौतम यांच्या अध्यक्षतेखाली आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्ती अंबिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
या बैठकीस राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रपाल गौतम तसंच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना भारतीय संविधानाची सोनेरी रंगाची प्रतिकृती भेट महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष नंदकुमार मोरे यांनी दिली. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष गवई, उपाध्यक्ष राहुल साळवे, प्रदेश सचिव राजेश लिंगाडे, प्रदेश सचिव संतोष कांबळे, प्रदेश सरचिटणीस विजयकुमार भोसले, वसई विरार अध्यक्ष रामदास वाघमारे आदी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही आढावा बैठक पार पडली.